तर मंडळी, आजपर्यंत तुम्ही कांदा भजी, बटाटा भजी आणि भोपळा भजी तर खाल्ली असेलच, पण या पद्धतीची मक्का भजी कधी खाल्ली आहेस का? तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या मस्त कुरकुरीत मक्का भजीला आपण सुरुवात करत आहे. त्या ठिकाणी मी मक्काची भजी करण्यासाठी अर्धा किलो मक्का घेतली, त्याचे दाणे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही ग्लँडर करून पण वापरू शकतात किंवा दाणे काढून पण त्याची मस्त कुरकुरीत भजी बनवू शकतात. त्या ठिकाणी मी पूर्ण मका सोलून घेतली आहेत. त्यात आपण दुसरी गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे बटाटा. बटाटा मी 2 बटाटा घेतले तिथं अर्धा किलो मक्यासाठी 2 बटाटा. त्याला आपल्याला लांबसडक असे भाग करून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी बटाटा खिसून पण वापरू शकतात किंवा बटाटे स्लाईस करून व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे असे सुद्धा करू शकतात. अशा पद्धतीने भजे खूप चांगले लागतात. पण कांदा घातल्यानं आपली भजी मऊ पडणार म्हणून मी इथं बटाटाच घातले, म्हणजे बटाटा आणि मक्याची भजी. तर बटाटा व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे लांब सडक असे पातळ काप करून घ्यायचे आहेत 2 बटाट्याचे. 2 बटाटा आपला मक्याला अगदी पुरू शकतात. तुम्हाला जास्त घ्यायचे असेल तर तुम्ही जास्त बटाटा इथं वापरू शकतात. हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी बटाट्याऐवजी कोबी पण वापरू शकतात, म्हणजे पत्ताकोबी वापरू शकतात. तुम्ही या ठिकाणी 2 बटाटा घेतले, ते आपल्याला कट करून घ्यायचे. तर पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळण्यासाठी एक मी बाऊल घेतलं आहे, त्यात मी साधारणतः 2 वाटी बेसन पीठ घेऊन घेणार आहेत. आणि त्यात दुसरी गोष्ट घालणार आहेत म्हणजे 1 वाटी ज्वारीचं पीठ. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तांदूळाचं पीठ पण घालू शकतात, पण मी या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. जो मक्का आपण सोलून ठेवली होती ना, तो त्यात आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्येच आपल्याला घालायचा जो बटाटा कट केला होता तो सुद्धा आपल्याला एकत्रच हा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची, लसूणची पेस्ट पण घालू शकतात, पण मी लाल तिखटाचे बनवणार आहेत तर मी थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहेत. मी 2 चमच इथं लाल तिखट घेणार आहेत, 1 चमच्याभर हळद घेणार आहेत आणि हिरवी मिरची सॉरी लसूण जिरं बारीक ठेचलं होतं ते 1 चमच मी इथं घालून घेणार आहे. तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे एकत्र पण पेस्ट करून घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. मी लाल तिखट आणि लसूण जिरं बारीक करून घेतलं. 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी करून त्यात एकदम मस्त भिजून घ्यायचे. जसं रेग्युलर पीठ मळतो भज्यांसाठी अगदी त्याच पद्धतीनं, पण थोडंसं घट्ट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे नॉर्मल भज्यासाठी आपण जरासं थोडंसं पातळच करतो, म्हणजे मीडियम करतो, पण हे पीठ आपल्याला थोडंसं घट्ट करायचं आहे. याने का ते भजे एकदम एकच नंबर कुरकुरीत लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्ही केल्या नसतील तर अशा पद्धतीने भजे खूप छान लागतात. आणि हे भजे करण्याचं मागे आमचे एक वैशिष्ट्य आहे. आमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये खिचडी केली म्हणजे तांदूळाची खिचडी, त्यासोबत आवर्जून आम्ही भजी किंवा कढी करत असतो, म्हणजे कढी खिचडी किंवा कढी भजी. मी खिचडी तर करून ठेवलीच आहे, पण मुलांची इच्छा होती आज मक्का भजी खायची, म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पीठ आपल्याला पूर्ण मीडियम साईजचं भिजून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. थोडंसं पाणी आपल्याला एकदम घालू नका, पाणी थोडं थोडं करूनच घालायचं, म्हणजे एकदम जर घातलं आपलं पीठ हे पातळ होईल, म्हणून आपल्याला अगदी पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. ज्वारीच्या पिठामुळे अगदी भजी आपले कुरकुरीत होतात, तांदूळाचं पीठ घालायची गरज नाही. अशा पद्धतीनं पण भजी चांगली होतात. तर मी ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलं आहे आणि थोडं थोडं करून पाणी इथं पीठ मळून घ्यायचं आहे.
ते पाहू शकतात आपलं पीठ इथं मळून झाले आहेत घट्टसं आणि अगदी चिमूटभर मी इथं सोडा घेतले आहेत, तरी भजी आपले अगदी कुरकुरीत आणि मऊ होतील, म्हणजे खायला पण अगदी अगदी क्रिस्पी लागतील. तर हाताच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ते पीठ, कारण का आपण सोडा टाकला होता, सोडा पण अगदी आपल्याला थोडाच घालायचा आहे. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर मी कळकळीत तेल एक चमच्यावर ते पण घालू शकता, म्हणजे त्याने पण आपले भजे कुरकुरीत होतात. तुम्ही अगदी चिमूटभरच इथं सोडा घालून घेतला आहे. तर आपण इथं भजीची तयार करून म्हणजे कढईमध्ये तेल तपायला ठेवून द्या. तर मी तर लोखंडीच कढई घेते, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही कढई घेऊ शकता. तर आपल्याला अकॉर्डिंग तेल घालायचं आहे, पूर्ण कडक झाल्यानंतर भजी तळून घ्यायची. मस्त आपलं तेल कडकडीत तापू द्यायचं आणि गरम असतानाच मस्त आपली भजी त्यात सोडायची आणि एक आलटून पालटून करून घ्यायची. अशी भजी खायला खूप छान लागतात आणि अगदी कुरकुरीत लागतात. जेव्हा आपण भजे खोलू म्हणजे तोडू, त्यात असे मक्काचे दाणे लागतात तर मुलं अगदी आवर्जून आणि आवडीनं खातात ते. म्हणून मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर एक साईड आपल्याला पूर्ण भाजी होऊ द्यायची, भजी होऊ द्यायची तेलामध्ये तळून, नंतरच त्यामध्ये आपल्याला पलटी मारून घ्यायची. म्हणजे एक नंबर आपली भजी इथं तयार होतात आणि काहीच वेळ लागत नाही. तुम्ही बटाट्यामुळे आणि मक्यामुळे खायला अगदी टेस्ट लागत आहे. तुम्ही याची मक्का किंवा कोबी पण वापरू शकतात, बटाटा घालायचं नसेल तर, किंवा भरपूर सारे ऑप्शन आले, तुम्ही यामध्ये बरंच काही घालू शकता, फ्लावर पण घालू शकता. असे भजी आपले चांगले होतात. त्या ठिकाणी मी मक्का आणि बटाट्याची भजी बनवली आहेत. ते पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि एका बाउल प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये आता जे बाकीचं पीठ होतं आपल्याला ते पूर्ण भजी आपल्याला आता तळून घ्यायची. अगदी कुरकुरीत भजी, मक्का भजी इथं तयार होतात. एकदा का नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची भजी. कांदा भजी, भोपळा भजी तुम्ही खाल्ली असेलच, पण कधी या पद्धतीनं पण करून बघा. बाजारात गेल्यावर मक्का दिसली तर म्हटलं या मक्याचीच रेसिपी भजी का आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आपले जे पीठ राहिलं होतं ते पिठाचे मी पूर्ण अशाच पद्धतीनं भजी बनवून घेणार आहे. तर आपले भजी तर तयार झाले. तर एक बॅच झाली आपली तळून आणि दुसरी बॅच. तर आपले मस्तपैकी कुरकुरीत असे मक्का भजी इथं तयार झाले. तुम्ही पाहू शकता जसे आपले रेग्युलर भजी असतात तशीच आहे, पण जर मक्का जर असला तर मुलं अगदी आवडीनं खातील. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आपले खमंग आणि कुरकुरीत मक्का भजी इथं तयार झाले. तुम्हाला मी यासोबत मी चटणी पण आहे माझ्यासोबत, चिंच चटणी. तुम्ही यासोबत मिरची इथं खाऊ शकतात किंवा चिंचेची चटणी खाऊ शकता. तुम्हाला तशी आवडत असेल तर, किंवा आमच्यासारखं खानदेशासारखं खिचडी भजी पण खाऊ शकतात. ही झाली आमची मक्का भजी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.